नमस्कार, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की पा पाठीचे टक्स कशा पद्धतीने घ्यायचे. तर पाठीचे टक्स कशा पद्धतीने घ्यायचे ब्लाऊजच्या, तर ह्याच्यावरती मी ऑलरेडी एक व्हिडिओ बनवलेला आहे, पण तरी हा मी का बनवत आहे, तर जर समजा डीप गळा असेल आणि थोडासा पसरून असेल तर अशा वेळी टक्स पाठीचे कसे घ्यायचे. तर जर समजा गळा आता हा जो तुम्ही बघू शकता ना, हा दहा इंच आहे उंचीला गळा, हा म्हणजे उंचीला पूर्ण दहा इंच ठेवला आणि थोडासा जरी पसरून ठेवला तर आपण टक्स कशा पद्धतीने घ्यायचं. तर इतर वेळेस आपण घेतो साडेचार इंचावरती, इथून मध्यापासून, म्हणजे हा आहे मध्य, मध्यापासून आपण इथे साडेचार इंचावरती आणि ह्या साईडला साडेचार इंचावरती घेतो आणि उंची घेतो आपण साडेपाच इंच. तर आता तसं न करता आपण इथून पाच इंचावरती घ्यायचं, म्हणजे थोडंसं गळा जो आहे ना गळ्यापासून ह्या साईडला अर्धा इंच घ्यायचा आपल्याला, म्हणजे व्यवस्थित प्रॉपर फिटिंगला आपला ब्लाऊज खूप छान बसतो बॅक साईडला आणि कुठेही इथं जे रिंकल्स येतात, जे चुन्या येतात ना, त्या अजिबात येणार नाही आणि फिटिंग पाठीमागच्या साईडला खूप प्लेन आणि खूप सुपेरियर बसेल. त्यासाठी ह्या चेंजेस करणं फार गरजेचं आहे. तर तुम्ही बघू शकता इथून मी तुम्हाला मेजरमेंट घेऊन दाखवते, तर इथून मी पाच इंचावरती घेतलेला आहे आणि ह्या साईडला पण बघू शकता पाच इंचावरती घेतलेला आहे आणि उंची बघू शकता तुम्ही साडेपाच इंचावरती घेतलेली आहे, ह्या पण साईडला साडेपाच इंचावरती घेतलेली आहे. आणि इथून आपल्याला घ्यायचं आहे अर्धा इंच ह्या साईडला आणि इथून पण ह्या साईडला आपल्याला अर्धा इंच घ्यायचं आणि क्रॉसमध्ये असा टक्स घ्यायचा आहे आपल्याला. बघू शकता तुम्ही, म्हणजे खाली रुंदीला जास्त आणि उंची जी आहे ना ती थोडीशी निमुळता करत कमी कमी करत असं यायचं आहे आपल्याला. ह्या साईडला पण तसंच सेम अंतर घ्या, म्हणजे ह्या साईडला अर्धा इंच घ्या, ह्या साईडला अर्धा इंच घ्या आणि थोडं व्यवस्थित असं क्रॉसमध्ये टक्स मारून घ्या. आता आपण जे मार्किंग करून घेतलेलं आहे दोन्ही साईडला सेम, तर आता आपण त्यानुसार टक्स घ्यायला चालू करूया. तर आता आपण टक्स घ्यायला चालू करूया. बघू शकता असे क्रॉसमध्ये पूर्ण कमी कमी करत आणत मी इथं थोडंसं फ्रंट साईड जे पुढची साईड आहे इथं दोरा थोडा सोडलेला आहे, कारण तुम्ही दोरा थोडासा जास्त सोडा कारण उसवत जातो एक एक वेळेस टक्स, त्यामुळं थोडासा दोरा साईडला सोडा आणि परत त्याच्यावरून डबल टीप घ्या. तर बघू शकता ह्या अशा पद्धतीने आपला टक्स मारून झालेला आहे. ह्या साईडचा पण आपण त्याच पद्धतीने घेऊयात. त्याच्यावरती पण आपण डबल टीप मारून घेऊयात.
तर बघू शकता हे दोन आपले टक्स झालेले आहेत, म्हणजे टीप मारून घेतलेली आहे. तर ह्यातला आता आपण पट्टी लावून घेऊयात. जी आपली पाठीची पट्टी असती ना ती आपण जोडून घेऊयात. तर आता ही आपण व्यवस्थित जोडून घेऊयात. पाव इंच अंतर ठेवा आणि इथं जे टक्सचा पॉइंट आहे ना, जिथं आपण टक्स चालू तिथं एक थोडंसं बारीकशी चुनी घ्या, एक बारीक चून घ्या. इथं पण आल्यावर एक बारीक अशी चून घ्या आणि ह्याला आता आपण दाबटीप मारून घेऊयात. एकसारखी व्यवस्थित अशी दाबटीप मारून घ्या, म्हणजे फिनिशिंग खूप छान येतं. आणि पट्टीचं जे कापड आहे ना ते परत आत फोल्ड केल्यावर दिसत नाही, त्यासाठी दाबटीप घेणं गरजेचं आहे. हां, वरून आता अशी एकसारखी टीप मारून घ्या. ती नंतर तुम्ही हेमिंग करून झाल्यानंतर ती उसवून टाका. त्यासाठी तुम्ही मोठी जरी टीप ठेवली तरी चालू शकते. तर बघू शकता एकसारखी व्यवस्थित अशी कशी आपले टक्स पण झालेले आहेत. आणि जे मेन आपले टक्स आहेत ना हे ह्यांची तोंड तुम्ही ज्या दिशेला हे तोंड करणार आहे त्या दिशेला ह्या पण साईडचं टक्सचं तोंड करा. आता मी त्या साईडला केलेलं आहे तर ह्या पण टक्सचं तोंड मी ह्या साईडला केलेलं आहे. म्हणजे फिनिशिंगसाठी आतून पण जसं आपल्याला बाहेरून ब्लाऊज फिनिशिंगला चांगला लागतो तसं आतून पण फिनिशिंग खूप महत्त्वाचं आहे. तर म्हणजे टक्सचे जे, जे तोंड आहेत ना ती एका साईडला व्यवस्थित ठेवा. जसं बाहेरनं ब्लाऊज आपल्याला व्यवस्थित हवा असतो तसं आतून पण असणं फार गरजेचं आहे. आणि बघू शकता ह्याचं फिनिशिंग कसं व्यवस्थित केलेलं आहे, टक्स एकसारखे घेतलेले आणि पट्टी पण बघू शकता व्यवस्थित लावून घेतलेली आहे, म्हणजे जी रुंदी आहे ती एकसारखी ठेवलेली आहे. आणि जे मी मध-, मधून ही टीप मारून घेतलेली आहे ना मोठी टीप, ती तुम्ही हेमिंग घालून झाल्यानंतर तुम्ही ही उसवू शकता. म्हणजे बाहेरच्या साईडला जे टीप दिसते ना ती अजिबात दिसणार नाही आणि बाहेरच्या साईडला पण फिनिशिंग आपलं खूप छान दिसेल. तर अशा पद्धतीनं जर डीप गळा असेल तर टक्स घेण्याची पद्धत कशी पाहिजे हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तुम्ही ह्या पद्धतीनं डीप आणि पसरून गळा जर ठेवला ठेवणार असाल तर अशा पद्धतीनं टक्स घ्या, जेणेकरून पाठीमागच्या गळ्याचं आणि पूर्ण फिटिंग खूप परफेक्ट येतं. तर मैत्रिणींनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.